आज उमेदवारी अर्ज शेतकरी कामगार पक्षाकडनं दाखल करायला तुम्ही आलेला आहात आणि गणपत आबांचे जे नातू आहेत बाबासाहेब देशमुख ते महाविकास आघाडीसोबत दिसत आहेत आणि मग हा निर्णय तर काय नेमकं?
कालपर्यंत डॉक्टर अनिकेत देशमुख यांचा अर्ज भरण्याचं फायनल होतं. आमची तशी सर्व मतदारसंघातील कार्यकर्त्यांची चर्चा झाली होती की या माढा मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं जे मतदान आहे ते सांगोल्यातलं 1.5 लाख, त्याचबरोबर माळशिरसमध्ये पंढरपूर तालुक्यातलं सगळं जर मतदान घेतलं तर आम्ही 2 लाख मतदान आमचं स्वतःचं आहे. आणि अशी परिस्थिती असताना एकनिष्ठपणे शेतकरी कामगार पक्ष गेली सातत्यानं पवारसाहेबांबरोबर महाविकास आघाडीबरोबर राहिलेला आहे. आजपर्यंत आम्ही नेहमीच त्यांच्याबरोबर आघाडी करून निवडणुका लढलेला आहे. काय गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आणि 95च्या निवडणुकीमध्ये आबासाहेब असतानासुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आमचा घात केलेला होता, हे सगळ्यांनाच माहीत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आजची ही माढ्याची निवडणूक होत आहे. आम्हाला खात्री होती की माढ्यामध्ये OBC समाजाचं मतदान जे आहे ते 11 लाख मतदान आहे आणि या 11 लाख मतदान असताना धनगर समाज, OBC समाज, सर्व 12 बलुतेदार, मागासवर्गीय समाज हा सर्व महाविकास आघाडीबरोबर येईल अशी खात्री होती. आणि डॉक्टर अनिकेत देशमुखांच्या रूपाने एक चांगला चेहरा आणि चांगला एक डॉक्टर आपल्याला मिळाला असता, परंतु त्यांची फसवणूक केली, त्यामुळं काल त्यांच्याकडून अर्ज भरण्याचा निर्णय घेतला, पत्रकार परिषद झाली. परंतु पवारसाहेबांनी काल रात्री बोलवून घेतलं, त्यांची काय चर्चा झाली मला समजली नाही. पण आमच्या स्ट्रॅटेजीनुसार आम्ही असं ठरवलं होतं की त्यांच्यासोबत माझा अर्ज भरायचा आणि मला काय चर्चेचं निमंत्रणही नाही आणि मला आता चर्चेला जायचे नाही कोणाबरोबर. आमची भूमिका आहे की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जो OBC समाज आहे, 12 बलुतेदार समाज आहे, धनगर समाज आहे, लोणारी समाज आहे, या ताकदीवर आणि बहुजन समाज, आम्ही पुरोगामी विचाराचे आबासाहेबांचे वारसदार आहोत. मी त्यांच्या कुटुंबातला सदस्य आहे. मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केले, DPDC सदस्य म्हणून या Solapur जिल्हा परिषदेमध्ये काम केले. माझी खात्री आहे की आमचा जो उमेदवारीचा अर्ज आहे तो जर राहिला, आम्ही ठेवणारच आहोत, तर निश्चितपणे माढ्यामध्ये एक वेगळी क्रांती होईल. एक अनिकेत देशमुखांची समजूत काल काढली, काल रात्री बोलवलं, त्याच्या आधी जर काढली असती तर वेगळा परिणाम जाणवला असतं.
येत्या काळामध्ये तुमची समजूत काढली तर माघार घेणार?
नाही, माझी समजूत काढायचा विषयच नाही.
तुमची इन the sense सगळ्यांची.
मी माझी समजूत काढायचा विषय नाही. मी कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मारुती सुझुकी फ्रॉन्क्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.